स्वाभिमानी विद्यार्थी परिषद जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर, जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य प्रशिक्षणार्थी व भरती मेळावा आयोजित केलेला आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर येथे हा भरती मेळावा संपन्न होणार आहे. जे विद्यार्थी नुकतंच पासआउट झालेले आहेत त्यांना स्टायपेंड सहित प्रशिक्षणार्थी म्हणून जवळपास सत्तर कंपन्यांच्या मध्ये संधी मिळणार आहे आणि ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना रोजगारासाठी सुद्धा या मेळाव्यामध्ये संधी मिळणार आहे. सत्तरहून अधिक कंपन्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. तेव्हा ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे, ज्यांना स्टायपेंड सहित प्रशिक्षण घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी सकाळी नऊ वाजता जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर येथे हजर राहावे. आमच्या नव्या दमाच्या तरुणांना रोजगार निर्माण व्हावा आणि त्यांना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्यात यासाठी केलेला हा एक प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला सर्वांनी साथ द्या, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.